नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा तुमचं एका नवीन रेसिपीमध्ये स्वागत करते. मुलांना आवडणारे मस्त असे व्हेज मोमोज बनवणार आहोत. मोठ्यांनाही आवडतातच, पण मुलांना खूप जास्त आवडतात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप करू नका. तर इथं की नाही सर्वात आधी आपण मोमोजसोबत खाण्याची चटणी बनवणार आहोत. इथं तीन ते चार टमॅटो मी कट करून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त टमॅटो घ्या. त्यानंतर बेडगी मिरची घेतलेली आहे चार ते पाच, आल्याचा तुकडा आणि दहा ते बारा लसणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. हे की नाही आपल्याला एक दहा ते पंधरा मिनटं शिजवून घ्यायचं आहे पाण्यामध्ये. दहा ते पंधरा मिनटामध्ये छान शिजतं आपलं हे चटणीचं टमॅटो शिजतंय तोपर्यंत इथं आपण मोमोजसाठी कणिक मळून घेऊयात. इथे बघा मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे, तुम्ही कमी जास्त तुमच्या गरजेनुसार घेऊ शकता. इथं मैदा स्वच्छ आहे म्हणून मी गाळून घेतलेला नाही आहे. तर यामध्ये की नाही आता आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि की नाही आपल्याला याची घट्टसर कणिक मळून घ्यायची आहे. घट्ट कणिक मळायची आहे, खूप खूप जास्त पातळ मळायची नाही आहे. तर एकदम पाणी न घालता थोडं थोडं पाणी घालून की नाही आपल्याला घट्टसर आपल्याला याची कणिक मळून घ्यायची आहे. इथे बघा मस्त अशी कणिक मळून घेतलेली आहे. थोडंसं तेल लावून घेते मी आणि एक दहा मिनटं की नाही आपण ही जी कणिक आहे ना झाकून ठेवायची आहे, जेणेकरून पीठ आपलं छान भिजल्या जाईल आणि मोमोज आपले अगदी परफेक्ट असे व्यवस्थित येतील. एक दहा मिनटं मी हे झाकून ठेवते आता. इथे बघा टमॅटोही आपलं छान शिजलेलं आहे. याला की नाही आता मी पाण्यातून काढून घेते. बघा अशा पद्धतीने काढून घ्यायचं आहे, पाणी पूर्ण काढून घ्यायचं आणि याला थंड करून घ्यायचं आहे पूर्णपणे. तर आता थंड होतंय आपलं टमॅटो तोपर्यंत चटणीचं सामान. तर इथं बघा भाज्या कट करून घेतलेल्या आहेत मी. पत्ताकोबी घेतलेला आहे मी चार वाटी, गाजर एक वाटी, शिमला मिरची एक वाटी घेतलेली आहे, आल्याचा तुकडा घेतला आहे मी एक इंच, भरपूर असा लसूण घेतला आहे आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घेतलेली आहे. तर गॅसवरती कढई ठेवली आहे. एकदम बारीक चिरून घ्यायचेत आपल्याला सर्व भाज्या. आलं लसूणची पेस्ट घालून घ्यायची आहे. बारीक करून घेतला आहे मी आलं लसूण. शक्यतो आलं लसूण ही एकदम बारीक चिरून घेतात, पण इथं मी थोडंसं बारीक कुटून घेतलेलं आहे. तेल घातलेलं आहे, तीन ते चार चमचे तेलाचा वापर करायचा आहे, खूप जास्त तेल वापरायचं नाही आहे आपल्याला. आणि की नाही हे आलं लसूण आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे, याचा पूर्ण कच्चापणा जाऊ द्यायचा आहे आपल्याला. मस्त असं बघा तेलामध्ये भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे, शिमला मिरची घातली, एकदम बारीक चिरून घेतली बघा. लगेच गाजरही घालून घ्यायचं आहे.
भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. आणि इथं एकदम बारीक चिरून मी पत्ताकोबी घेतलेला आहे, तोही घालून घेते मी. साधारण मी अर्धा किलो पत्ताकोबी घेतला होता, एकदम बारीक चिरून घेतला आहे. तुम्हाला जर बारीक चिरून घ्यायचा नसेल तर बारीक तुम्ही किसून घेऊ शकता. याला की नाही आता छान असं मिक्स करून घेऊयात आपण. गॅस फुल ठेवायचा इथे, फुल गॅसवरतीच आपल्याला भाज्या भाजून घ्यायच्या आहेत. याच्यामध्ये की नाही चवीनुसार मीठ घालते आता मी. मीठ थोडंसं कमी घालायचं, तुम्हाला सांगते आपण मीठ का कमी घातले ते पुढे. आता इथे बघा काळी मिरी पूड घेतलेली आहे मी, छोटा एक चमचा काळी मिरी पूड घालत आहे. परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे. फुल गॅसवरती एक दहा मिनटं आपल्याला भाज्या छान अशा परतून घ्यायच्या आहेत. मस्त भाजी आपली शिजते. आता बघा इथे की नाही मी सोया सॉस घेतलेला आहे. इथे मी तीन चमचे सोया सॉस घालते, कमी जास्त तुम्ही घालू शकता चव बघून. मीठ यासाठी आपण कमी घातलं की सोया सॉसमध्ये पण मिठाचं प्रमाण असतं, त्यामुळे मीठ घालताना थोडंसं कमी घालायचं. कमी वाटलं तर वरून थोडंसं घातलं तरी चालेल. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे. आणि एक दहा मिनटं झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करून द्यायचा आहे. आणि ही जी भाजी बनवलेली आहे ना आपण पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. मस्त फुल गॅसवरती एक दहा मिनटं मी भाजी परतून घेतलेली आहे. बघा ही आपली भाजी तयार झालेली आहे मस्त अशी. याला की नाही आता मी पूर्णपणे थंड करून घेणार आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला मोमोज बनवायचे आहेत. खूप कमी साहित्यांमध्ये मोमोज घरीच तयार करू शकतो आपण आणि खूप मस्तही लागतात. तर इथे बघा पूर्णपणे भाजी थंड करून घेणार आहे मी. भाजी थंड होते तोपर्यंत आपण चटणी बनवूयात. तर टोमॅटो मस्त असं थंड झालेलं आहे. याची साल बघा आपोआप निघते, याची साल काढून घेतलेली आहे. आणि लसूण, आलं, बेडगी मिरची आणि टोमॅटो मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. त्याआधी यामध्ये थोडंसं आपण मसाले घालूयात. अर्धा चमचा मिरेपूड घालायची आहे, चवीनुसार मीठ घातले, एक चमचा साखर घालायची आहे आणि थोडंसं पाणी घालून आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे बेडगी मिरची नसेल ना तर तुम्ही लाल मिर्च पावडर बारीक करताना घालू शकता. तर बघा इथं मस्त अशी आपली ही चटणी तयार झालेली आहे. आता की नाही याला थोडासा तडका देऊयात आपण. तुम्ही नाही दिला तरी चालेल, असंच ठेवली तरी खूप छान लागते. गॅसवरती छोटी कढई ठेवलेली आहे फोडणीची. एक चमचा तेल घातलंय. तेल छान गरम झालं की जिरे मोहरी घालायची फोडणीला आणि जो तडका आहे ना जिरे मोहरीचा तो आपल्याला या चटणीमध्ये घालून घ्यायचा आहे. मस्त अशी आपली ही चटणी तयार झालेली आहे बघा. आता की नाही आपण मोमोज करायला घेऊयात. आपली कणिक ही छान भिजलेली आहे. तर बघा इथं मस्त अशी कणिक भिजलेली आहे. आणखी एकदा थोडीशी मळून घेते मी, सॉफ्ट अशी एकदम.
याचे की नाही आता आपण गोळे करून घेऊयात. साधारण पेढ्याच्या आकाराचे गोळे करायचे आपल्याला, खूप जास्त मोठेही नाही, खूप जास्त छोटेही नाहीत. तर थोडीशी आणखी कणिक मळून घेते मी आणि एकसारखे गोळे करून घेते. बघा इथे इथे एका बाजूला की नाही गॅसवरती कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे मी आणि वरती ना गाळण ठेवलेली आहे बघा, अशी होल असलेली. आपल्याला की नाही मोमोज उकडून घ्यायचे, त्यासाठी की नाही थोडंसं गाळणीला तेल लावून घेतलेलं आहे, कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे. आता की नाही इथे बघा थोडासा मैदा लावायचा आहे, गरज पडली तर लावा, नाही गरज वाटली तर नाही लावलं तरी चालेल. आणि की नाही आपल्याला गोल अशी एक छोटीशी पुरीच्या आकाराची पुरी लाटून घ्यायची आहे. खूप जास्त जाड पण नाही ठेवायची, खूप जास्त पातळही नाही करायची आपल्याला. बघा इथे आता की नाही आपण याचा मोमोज बनवायला घेऊया. आपण जसं करंजी भरतो ना तसं आपल्याला की नाही इथं मोमोज भरून घ्यायचं आहे. साधारण एक ते दो दोन चमचे मी इथं बघा मोमोजसाठी भाजी भरून घेतलेली आहे. आणि बघा अशा पद्धतीने की नाही कळ्या पाडून घेते थोड्याशा. तुम्हाला जर जमत असतील तर तुम्ही अशा पद्धतीने कळ्या पाडून घ्या, नाहीतर जशी आपण करंजी भरतो ना तशीच तुम्ही मोमोज बनवला तरी चालेल, किंवा जसा मोदक बनवतो आपण तशा पद्धतीने बनवू शकता. काही चव तर सेमच लागणार आहे, पण इथं दिसायला थोडंसं सुंदर दिसण्यासाठी मी बघा इथं मोमोज जसे असतात ना बाहेर विकायला तसा आकार दिलेला आहे. एका बाजूनी ना कळ्या पाडून घेतलेल्या आहेत आणि दुसऱ्या बाजूनी की नाही आपल्याला पूर्ण हे पॅक करून घ्यायचं आहे. बघा इथे बघा मस्त असा आपला हा मोमोज तयार झालेला आहे. इतका काही परफेक्ट असा मलाही जमलेला नाही आहे, पण प्रयत्न केलेला आहे मी. तर सेम पद्धतीने मी सर्व मोमोज बनवून घेतलेले आहेत. सर्वात सोपी पद्धत म्हटलं ना तर जसं आपण मोदक बनवतो की नाही तसे तुम्ही मोमोज बनवू शकता, पटकन होतात, सोपी पद्धत आहे. मोमोज जर आपण बाहेर खायला गेलो ना तर एक मोमोज वीस ते तीस रुपयाला मिळतो आपल्याला. चार मोमोज खायचे म्हटले तर तिथं आपले शंभर रुपये जातात. तर शंभर ते दीडशे रुपयामध्ये पूर्ण आपली फॅमिली खाऊ शकतात पोट भरून, इतके मोमोज तयार होतात. सेम बघा मी दुसराही मोमोज तयार केलेला आहे. इतका काही परफेक्ट मलाही जमत नाही, माझ्या एका हाताचा थोडासा प्रॉब्लेम आहे, हातामध्ये रॉड असल्यामुळं एका हाताने मला इतके काही कामं जमत नाहीत परफेक्ट असे. पाण्याला उकळी आलेली आहे. चाळणीवरती जे थोडंसं पाणी पडलं होतं वाफेचं ते पुसून घेतलेलं आहे. चाळणीला तेल लावून घ्यायचं आहे आणि की नाही मोमोज आपल्याला उकडून घ्यायचे आहे, स्टीम द्यायची आहे.
तर जेवढे बसतील तेवढे आपण मोमोज घालून घेणार आहोत. खूप जास्त चिटकून नाही ठेवायचे, थोडासा गॅप ठेवायचा, कारण की ते वाफरल्यानंतर थोडेसे फुगतात, त्यामुळे चिटकून बिलकुल नाही ठेवायचे. तर एक दहा मिनटं मीडियम गॅसवरती की नाही मी मोमोज उकडून घेणार आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. दहा मिनटं झालेले आहेत बघा, मस्त असे आपले मोमोज उकडलेले आहेत. परफेक्ट असे मोमोज झाले आहेत की नाही कसं समजायचं, हात लावून बघायचं मोमोजला, बिलकुल चिकट चिकट लागत नाही, आपल्या हाताला काही चिपकत नाही, म्हणजे समजायचं की आपले मोमोज परफेक्ट असे उकडून तयार झालेले आहेत. याला की नाही आता मी काढून घेते. अशाच पद्धतीने सर्व मोमोज मी करून घेतलेले आहेत. साधारण एक तीस मोमोज तयार झाले होते माझे एवढ्या साहित्यांमध्ये. सेम मी दुसरेही मोमोज करून घेतलेले आहेत. एकदा तुम्हीही नक्की करून बघा, खूप सोपी रेसिपी आहे, अगदी कुणालाही सहज जमेल इतकी सोपी ही मोमोजची रेसिपी आहे. मस्त असे आपले मोमोज आणि चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला एक मोमोज मी बघा फोडून दाखवते, बघा किती छान तयार झालेला आहे. मुलांना बाहेरचे मोमोज देण्यापेक्षा घरी एकदा तुम्ही नक्की बनवून बघा, खूप छान होतात. तर बघा मस्त असे आपले हे व्हेज मोमोज तयार झालेले आहे. त्यासोबत ही चटणी मस्त अशी तयार झालेली आहे. नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.